अकलूजकर मोहिते पाटील यांचा sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातील प्रवेशासाठी गुढीपाडव्याचा मुहूर्त शोधत असल्याचं समजतंय. मोहिते पाटील यांच्या हातात माढा मतदारसंघातील उमेदवारीची तुतारी देण्याच्या निर्णयावर लवकरच एकमत होण्याची शक्यता आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात तात्विक मुद्द्यावरून मोहिते पाटील यांनी उमेदवारी संदर्भात तुतारी फुंकण्यासाठी गुढीपाडव्याचा मुहूर्त साधला असल्याचं सांगण्यात येत आहे. माढ्यातून रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू संजीवराजे निंबाळकर यांना आखाड्यात उतरवता येतं का याचीही चाचपणी सध्या पवार गटाकडून सुरू असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर रणजितसिंह निंबाळकर यांनी प्रचाराचा धडाका सुरूच ठेवलाय. तत्पूर्वी बंडखोरी करणारे धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांनी सुद्धा मतदारसंघात प्रचाराची एक फेरी पूर्ण केली आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे आणि माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांची मोठी ताकद मिळत आहे. त्यामुळे सध्या तरी भाजपकडून मोहिते पाटलांना फारसे महत्त्व दिलं जात नाहीये. माढा लोकसभा मतदारसंघात माळशिरस, करमाळा, माढा, सांगोला, फलटण आणि माणखटाव हे तालुके येतात. या सर्वच विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुतीचे आमदार आहेत. त्यामुळे मोहिते पाटलांनी बंडखोरी केली तरी रणजितसिंह निंबाळकर यांना फारसा फरक पडणार नाही असं चित्र आहे. सुरुवातीच्या टप्प्यात विजयसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील यांना भेटून भाजप नेत्यांनी चर्चा केली, परंतु त्यांच्याकडून म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नसल्यामुळे भाजप नेत्यांनी त्यांना आता भेटणं बंद केलंय. त्यामुळेच मोहिते पाटील गटानं पुन्हा शरद पवारांच्या पक्षात जाण्याची तयारी केली आहे. त्यामुळेच माढा लोकसभा मतदारसंघातील भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात तात्विक मुद्द्यावरून मोहिते पाटील यांनी उमेदवारी संदर्भात तुतारी फुंकण्यासाठी गुढीपाडव्याचा मुहूर्त साधलेला आहे. माढा व सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व राजकीय बातम्या पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.